80 फुटी रोडवर अतिक्रमण हटाव मोहीम, परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त. धुळे शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणावर धुळे महानगरपालिका प्रशासनाने आज धडक कारवाई केली. नागरिकांकडून प्राप्त झालेल्या असंख्य तक्रारींच्या आधारे 80 फुटी रोड परिसरातील अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात करण्यात आली. ही मोठी मोहीम चाळीसगाव रोडवरील लोकमान्य सर्कलपासून सुरू होऊन 80 फुटी रोडमार्गे पारोळा रोड सर्कलपर्यंत राबवण्यात आली, ज्यामुळे मुख्य रस्त्याने मोकळा श्वास घेतला. या परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा अनेक व्यावसायिक व नागरिकांनी पत्री शेड, टपऱ्या तसेच अनेक वर्षांपासून नादुरुस्त वाहने उभी करून जागा अडवली होती. यामुळे रस्ता अरुंद झाल्याने सार्वजनिक वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत होता. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने चाळीसगाव रोड, आझादनगर पोलीस स्टेशन आणि वाहतूक विभागाच्या संयुक्त विद्यमाने कडेकोट पोलीस बंदोबस्तात ही कारवाई यशस्वी केली. या मोहिमेवेळी अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, सुरेश कुमार घुसर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले यांच्यासह मोठा फौजफाटा उपस्थित होता. विशेष म्हणजे प्रशासनाचा कारवाईचा पवित्रा पाहून अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढण्यास सुरुवात करत सहकार्याची भूमिका घेतली, ज्यामुळे ही कारवाई शांततेत पार पडली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग शहरातील वाढत्या अतिक्रमणाबाबत प्राप्त तक्रारीनुसार वेळोवेळी मुख्य रस्ते, चौक मार्गावरील अतिक्रमण महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत काढण्यात येत असतात. तसेच आज रोजी प्राप्त तक्रारीनुसार चाळीसगाव रोड लोकमान्य हॉस्पिटल ते 80 फुटी रोडने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पारा रोडपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी, व्यावसायिकांनी पत्री शेड, टपऱ्या, बंद वाहने यांचे अतिक्रमण केल्यामुळे रस्ता अरुंद झाल्याने सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्याबाबत मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यानुसार मनपा प्रशासनामार्फत आज रोजी कारवाई निश्चित करण्यात आलेली आहे. चाळीसगाव रोड लोकमान्य हॉस्पिटलपासून कारवाईला सुरुवात झालेली आहे. सदर कारवाईमध्ये महानगरपालिका अतिक्रमण विभागासह पोलीस प्रशासन, पोलीस बंदोबस्त, Chalisgaon road police station, Azadnagar police स्टेशनचे PI व त्यांचे कर्मचारी तसेच DYSP राजकुमार उपासे साहेब यांनी उपस्थिती दिलेली आहे, पाहणी केलेली आहे. नागरिकी अतिक्रमणधारकही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं अतिक्रमण काढून सहकार्य करत आहे व कार्यवाही सातत्य राहणार असून प्रत्येक भागात, प्रत्येक रस्त्यावर ज्या ज्या अतिक्रमणधारकांनी रस्त्यावर रस्ता रुंदीत केलेले अतिक्रमण यांनी स्वतःहून काढून घ्यायचे.